नमस्कार. शेम ऑन यू राजकारण खेळणाऱ्या बारामतीच्या मोठ्या ताई. पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टर मुलीवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना आणि त्यानंतरचे पडसाद अगदी ताजे आहेत. मोठ्या ताई ऐका, तिच्या शरीराच्या प्रत्येक अवयवावर घाव घालण्यात आला, तिचे ओठ फाडण्यात आले, तिचे पाय तोडण्यात आले, तिच्या हाताची बोटं छाटण्यात आली, तिचं सर्वांग रक्तबंबाळ झालं. बास बास, म्हणजे यापुढे वर्णन करू शकत नाही, एक महिला म्हणून तर नाहीच नाही. आणि यावर आमच्या या बारामतीच्या मोठ्या ताई काय बरळतात म्हणे, अशा घटना देशात घडतच असतात. आणि हो, आमच्या ममता बॅनर्जी तर खूप संवेदनशील आहेत, त्या कडक कारवाई करतील. अहो मोठ्या ताई, त्या शाहरुख खानचा मुलगा तुरुंगात होता तर तुम्हाला झोप लागत नव्हती, तुम्हाला अन्न गोड लागत नव्हतं, पाणी सोडून दिलं होतं तुम्ही, तुम्हाला त्याची काळजी वाटत होती. आठवतं का? महाराष्ट्र नाही विसरला. आणि इथं सर्वसामान्य निष्पाप मुलीची पाशवी अत्याचार करून हत्या करण्यात आली. पोलीस तपास करत नव्हते म्हणून तिथल्या नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागलं. शेवटी सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला आणि सीबीआय चौकशी लावावी लागली. आणि हे काय, तुम्हाला त्या ममता बॅनर्जीचं कौतुक वाटायला लागलंय का ताई? मोठ्या ताई, हेच का तुमचं मातृत्व? कुठं फेडणार हे पाप तुम्ही? मध्यरात्री पश्चिम बंगालमधली जनता रस्त्यावर उतरली आणि तुम्ही इथे राजकारण राजकारण खेळत बसताय. तुम्ही आयुष्यात फक्त लाडक्या बहिणींना चुकीचे सल्ले द्या आणि पीडित महिलेच्या क्रूर मृत्यूचा आनंदोत्सव साजरा करा. एक लक्षात ठेवा मोठ्या ताई, जनता सुज्ञ आहे, सगळं जवळून बघते, तुम्हाला फटका दिल्याशिवाय राहणार नाही. सध्यासाठी एवढंच. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.